श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे मी शुभांगी पोळ. जेव्हा भक्ताची निवड होते ना, तर तेव्हाच त्याच्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार करायला सुरुवात केलेली असते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही जेव्हा एखाद्या देवाची भक्ती करताना तेव्हाच तुमची निवड ही झालेली असते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे, कारण तुम्ही तुमचा अनुभव शेअर केल्यानंतर तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला ना, तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केला, त्या बदल्यात स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देणार असतात. भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येक भक्तावरती, प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामींनी अनुभव हे दिलेच पाहिजे. त्यामुळे तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल, लहान असो किंवा मोठा असो, परंतु तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो अनुभव देखील खूप सुंदर आहे. चला तर मग त्या ताईंचा अनुभव ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ ताई,
हं.
अनुभव सांगताय ताई?
हो ताई.
हा, सांगा मग.
मी काय म्हणते, मी आजपासून म्हणजे सेवा चालू केलेली आहे.
आजपासून?
हो.
हा हा हा
आणि याच्या अगोदर मला मी म्हणजे असं नुसतंच आपल्या स्वामी समर्थाचा जप करत होती ना.
हा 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 नामस्मरण.
तर हां, तर मला नाव
नाम
तर मला खूप अनुभव आला ताई, तसा स्वप्नात म्हणा किंवा असं ॲक्च्युली.
एकाच एकाच दिवसामध्ये ताई?
हां. नाही नाही नाही, याच्या अगोदर मी नुसता स्वामी जपच करत होती.
हा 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 म्हणजे घरामध्ये सेवा वगैरे होत नव्हती.
हां हां, म्हणजे टी व्हीवर सिरियल पाहूनच मी ते सेवा चालू केली होती. म्हणजे कशी अशी अशी साधीच सेवा केली होती, फक्त जप करत होती.
अरे वा. हा हा ताई, तुम्ही कुठून बोलताय?
मी पांढरकवड्यावरून बोलत आहे ताई.
पांढरखाडा?
पांढरकवडा, पांढरकवडा, यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्हा.
ते कुठे आलं ताई? यवतमाळ जिल्हा. अरे वा.
हो.
आणि तुमचं नाव काय ताई?
माझं नाव कस्तुरबा भादीकर.
कस्तुरबा भाभीकर.
हां, कस्तुरबा भागीकर.
अरे वा! हा, सांगा ताई मग अनुभव तुमचा.
हां, तर आता मग मी आता यावेळेस ठरवलं का आता पारायण वगैरे करायचं असं ठरवलं नव्हतं ताई, पण मी मोबाईलमध्ये असं पाहत गेली आणि त्यानंतर मला हे कोण आणून देईल, मी आता तर जाऊ शकत नाही.
हम्म.
आणि याच्या आधी म्हणजे आठ दिवसाआधी मी खूप बिमार पडली होती ताई.
अरे अरे, काय झालं होतं ताई?
हां, म्हणजे ते पायाला पायाचं दुखणं चालू झालं होतं, बिमार पडली, मग दवाखाना वगैरे केला.
हा
दोन तीन गुरुवार मी स्वामीच्या मठात गेली होती केंद्रावर, आणि चौथ्या गुरुवारला मग पाय पाय म्हणजे गाडीवर बसूच नव्हता देत मला पायानं.
हा हा. म्हणजे गुडघा दुखत होता का ताई?
हां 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 ताई, तर हां बसच बसूच नव्हतं देत.
हा हा. हा
मग मी काही गेलीच नाही. मागच्या मागचा गुरुवार म्हणजे नाही गेली गुरुवारला, ह्या पण गुरुवारला नाही गेली, कालच्या पण.
हा हा हा. हम्म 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 हम्म.
हां, आता बसूच नाही देत बा, तर काय जायचं. मग माझा भाऊ आला आणि मी म्हटलं, भाऊ म्हटलं तू तरी जा म्हटलं स्वामी समर्थाच्या मंदिरात, कारण तर म्हटलं आता माझं म्हणजे कसं अडचणीतच आहो, पण ते सर्व स्वामी समर्थांना माहीतच आहे.
हम्म. हा हा.
आता मला आता त्या स्वामी समर्थ महाराजाचा आधार आहे आणि त्या आधाराने मी जगत आहे.
हा. अरे वा, खूप छान आहे ताई.
हा, तर मी त्यांचं नाव घेतलं, देवा म्हटलं आता मी तर केंद्रावर जाऊ शकत नाही आणि मला हा स्वामी समर्थ सारामृत कोण आणून देईल, मी अशी मनातच म्हणजे म्हणतच होती अशी मनात.
हा हा. अरे वा! हा.
हां, तर काल माझा भाऊ केंद्रावर गेला, केंद्रावर गेला आणि जपमाळ आणली आणि सारामृत आणलं.
अरे वा! अरे वा, बघ.
म्हणून मी आजपासून चालू केलं ताई.
अरे वा, खूप छान ताई.
हां, तर
आणि बघा, ज्यांना सेवा करायची असते ना ताई, तर स्वामींना सांगितलं ना की प्रत्येक इच्छा पूर्ण होत असते ताई.
पण ताई मी पण सांगितलं नाही भाऊला का मला पारायण करायचं आहे की काय, असं मी फक्त मनात ठरवलं.
नाही नाही ताई. हो ना, पण तुम्ही स्वामींना बोलला ना ताई, मनातली मनातच स्वामींना बोलला की मला सेवा करायची आहे, मला स्वामी चरित्र सारामृत पाहिजे आहे, परंतु काय करू?
हो हो हो, तर आता
आणि मनामध्येच असतात ना.
हो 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 ताई, आणि खूपच माझ्या मनात म्हणजे मनात खूप असं म्हणजे आता माझी परिस्थिती त्या स्वामीलाच माहीत, आता काय सांगू तुम्हाला.
खूप छान आहे. हो हो ताई, हो, स्वामी अंतर्ज्ञानी आहेत.
अंतर्ज्ञानी आहे, त्यांना सर्व सर्व काही कळते.
हो.
मी आता सांगू शकत नाही. माझं म्हणजे हृदय भरून येते ताई, इतकं मी म्हणजे इतकी दुःखात आहे.
नका हो ताई. नाही ताई, तुम्ही काळजी करू नका, स्वामी आहेत ताई. आणि तुम्ही एवढी सेवा करा ना स्वामींची की तुम्ही स्वामींचच होऊन जा, मग तुमच्या अडचणी स्वामी आपोआप दूर करतील ताई. काळजी करू नका, स्वामी आहेत, स्वामींवर विश्वास ठेवायचा ताई.
तेच विश्वास ठेवूनच मी काम करत आहे आणि विश्वास ठेवूनच त्यांची सेवा करत आहे. आणि स्वामींनी माझी इच्छा पूर्ण करावं. मला काही नको, धन नको, दौलत नको, माझ्या चटणी भाकर भाकरीच मला यश द्यावं, बस झालं.
हो हो ताई, नक्की देणार तुम्ही.
आणि माझ्या मनात काय आहे, माझी एक भाची खूप बिमार आहे, म्हणजे बिमार म्हणजे कशी मंदबुद्धी आहे.
अरे अरे हा हा.
हा, मंदबुद्धी म्हणजे चांगलीच होती ग ताई, पण ते काय झालं तर तिच्या डोक्यात फरक पडला. आज आज बत्तीस तेहतीस वर्षाची पोरगी आहे ती.
अरे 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 बापरे.
हा, इतकं म्हणजे जिथं तिथं नेते. मी भाऊला म्हटलं, भाऊ तू सगळं काही करते, इथं तिथं नेण्यापेक्षा तू फक्त मठात जा,
हा, स्वामींच्या मठामध्ये घेऊन जाऊ.
स्वामीच्या मठात जा. आणि मी त्याला जबरदस्तीने घेऊन गेली, दोन तीन गुरुवार त्याच्या म्हणजे सोबत गेली मी.
विभूती.
आणि मग माझी तब्येत बिघडल्यानंतर मी काही दोन गुरुवार झाले गेली नाही.
हा हा हा.
आणि काल मी फक्त भाऊलाच पाठवलं तर भाऊने एकदम म्हणजे आश्चर्यचकितच झाली मी. मी माझ्या मनात बोलली म्हटलं रात्री.
हा हा हा.
आणि आज माझ्या घरी सारामृत आणलं म्हटलं माझ्या भावानं, माळ आणली म्हणलं.
<laughs> बघा,
हो, मला म्हणजे खूप खूप आनंद झाला.
अ, स्वामींनी बुद्धी दिली ना तुम्हाला, यातूनच समजलं असेल ताई की जेव्हा आपण मनामध्ये बोलतो ना तर स्वामी लगेच पूर्ण करतात.
हो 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 ताई, हो हो ताई. आणि माझा आता पाय पण आता बरा वाटत आहे आणि चांगली झाली, आता चालू शकतो.
हळूहळू स्वामी सर्व काही ठीक करतात ताई. तुम्हाला बघा अनुभव येईल काही दिवसातच ताई, तुम्ही अनुभव देखील शेअर कराल की ताई माझा पाय पूर्ण बरा झाला स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर.
हो, तर ताई मला एवढं सांगा, तर हे आपण एकवीस जे पारायण पारायण आहे तर एका दिवशी एक पारायण करता येईल का
आणि भाजीचा सुद्धा प्रॉब्लेम. हा हो, करता येतं ना ताई. स्वामी चरित्र सारामृतचं ना तुम्ही जेवढे दिवस सेवा करणार आहे ना ताई, तेवढ्या दिवसाचा संकल्प करा आणि दररोज एक अध्याय वाचायचा.
आपण? हां
जेवढ्या दिवसाचा तुमचा संकल्प आहे, मग एकवीस दिवसाचा असो, अकरा दिवसाचा असो, तर तुम्ही संकल्प करा की स्वामींना सांगा, स्वामी मी एवढ्या दिवस तुमची सेवा करते आणि जी इच्छा आहे ती बोला तुम्ही स्वामींना.
हां. आणि माझी एक अडचण आहे, मला सारखं बसणं होत नाही, म्हणून मी की नाही मी काय ठरवलं की सात त्रिक एकवीस म्हणजे सकाळी
हम्म. सात आणि संध्याकाळी सात केलं तरी चालतं ताई.
चालतं ना ताई?
हो हो, दिवसभर.
मला एवढंच विचारायचं होतं. आणि मला म्हणजे म्हणजे खूप अडचणी म्हणजे पायानं होत नाही ना, सारखं बसणं होत नाही, म्हणून म्हटलं तर विचारून घ्या म्हटलं ताईला.
हो हो ताई.
मी त्या दिवशी तुमचा नंबर पाहिला, तुम्ही अनुभव सांगत होते,
हा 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 हा.
स्वामीचे ते सांगत होते, त्यांचा नंबर होते होता तर मग मी लिहून घेतला.
असू द्या.
आणि मग त्या दिवसापासून कालपासून मी तुम्हाला फोन लावतो पण उचलले नाही तुम्ही, कालही नाही उचलला, थोडासाच मी केला.
हा.
मला भीती वाटली, भीती निर्माण झाली होती माझ्याशी,
का?
धडधड करत होतं का फोन करू का नको, करू का नको.
<laughs> नाही हो ताई, तसं नाही, कोण बिनधास्त करायचं.
काय काय म्हणतील काय म्हणतील बा असं वाटलं मला.
नाही.
पण आज मी हिंमत खूप बांधली, मला स्वामींनीच हिंमत दिली, असं म्हणायला काही हरकत नाही.
अरे वा, बघा किती छान आहे. आणि स्वामी आहेत ताई, आपण सर्व स्वामी सेवेकरी आहोत, त्यामुळे कोण म्हणजे घाबरायचं नाही कोणाला ताई.
हा, नाही घाबरायचं नाही ग, पण ही पहिली वेळ आणि मला मी कशी म्हणजे जास्त शिकलेली नाही आहे ताई, मॅट्रिक नापास आहो मी, आणि मला कसं बोलावं काय बोलावं म्हणजे भीती खूप निर्माण झाली होती, काय म्हणावं बा कसं म्हणावं काय.
हो हो. हा. खूप छान. हा नाही, खूप छान बोलताय ताई तुम्ही.
हा हा
संकल्प करून सेवा करा ताई, स्वामी नक्की इच्छा पूर्ण करतील ताई तुमच्या.
हो ताई. आणि तुम्ही पण मा तुम्ही तुम्ही पण स्वामी सेवेतच आहात आणि मी पण आता तुमच्या तुमच्या यानं मी पण आता स्वामी सेवे सेवेत गेलेली आहे आणि जाणार आणि करीन, पूर्ण पूर्ण करीन.
हो. अरे ताई, त्या तिथं घरामध्ये जी भाची आहे ना, तिथे पण स्वामींची सेवा करायला लावा ना त्यांच्या घरी पण.
हो ना ताई.
दररोज विभूती वगैरे लावायची, तारक मंत्राचं पाणी प्यायला द्यायचं त्या तुमच्या भाचीला.
हो हो.
असं म्हणजे कसं आहे ताई की तारक मंत्राचं पाणी ना खरोखर तारून नेणारं पाणी आहे.
आणि हो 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 ताई.
त्यामुळे
आणि माळ कशी माळ कशी म्हणजे किती वेळा जप करायचा त्या माळ माळेचा?
अकरा वेळा, अकरा वेळा.
अकरा वेळा एका वेळी.
हा, एका वेळी म्हणजे तुम्हाला जसं ऍडजस्ट होईल ना तसं तुम्ही अकरा म्हणजे एका पारायणामध्ये अकरा वेळा जप करायचं असतं. मग तुम्ही दोन तीन विभागामध्ये केलं तरी चालेल. सकाळी तुम्ही पहाटे उठून म्हणजे जेवढं तुम्हाला बसताचा स्टॅमिना. आणि ऐका ताई, स्वामींना सांगा की स्वामी माझ्याकडून सेवा करून घ्या, मला मांडी घालून सेवा करायची आहे स्वामी, आणि तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या.
हो हो ताई. आणि माझ्या भावाला की नाही ते पांढरे डाग वगैरे आहे,
हा.
तर आता मी स्वतःसाठी तर करते, पण जास्त मी दुसऱ्यासाठी सेवा करतो.
अरे वा, खूप छान आहे.
हा जास्त म्हणजे माझी भाची, माझा नातू, कुठेतरी माझ्या नाताला जॉब लागला पाहिजे, माझी माझी नात शिकत आहे, I T I करत आहे ती, आणि मी म्हणजे यांच्या चिंतेत आहो, यांच्यासाठी मी सेवा जास्त करत आहे.
हा हा.
माझ्यासाठी तर मी सेवा करीनच आणि त्याच्यातूनच मला फळ देणारच आहे ईश्वर.
त्यांना पण सांगा ना ताई सेवा करायला.
अरे वा, ते ऐकत नाही ताई, हे अडाणी लोक असले सारखे आहे, शिकले सवरले असून काही समजत नाही.
आता मग तुम्ही सांगा, ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ ज्याला त्यालाच भेटणार ताई.
हो ते तर आहे, पण मी आता त्यांच्यासाठी आता करत आहो, देवा बापा कुठंतरी त्याला जॉब दे, कुठंतरी लागू दे.
हा हा, लागेल लागेल ताई.
हां हां
त्यांना पण सेवेत थोडं थोडं म्हणायचं, थोडं थोडं जेव्हा जमेल तेव्हा नामस्मरण करा. एकदा थोडं थोडं स्वामींच्या सेवेमध्ये आले ना ताई की स्वामी आपोआप करून घेतात त्यांच्याकडून सेवा.
हो हो हो.
काळजी नका करू, सर्व काही व्यवस्थित होईल ताई. आणि स्वामींचा तेवढा सेवा करत राहा आणि त्यांनाही सांगा गोड बोलून म्हणावं, मुलांनो थोडं थोडं नामस्मरण करत राहा.
हो.
चला ताई, अजून आहे का काही?
हां, अरे काय बाकी काय नाही. धन्यवाद. Good night.
Good night. तुम्ही व्यवस्थित राहा, काळजी करू नका, स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी
हो, मला असे चांगले अनुभव दे सांगत जा ताई.
हो हो ताई, अनुभव आला ना की फोन करा, मी अनुभव सांगत जाईल पुढे.
हो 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 हो.
हं, चालेल मग ही अनुभव शेअर करू ताई मी
हां
करू ना हे अनुभव शेअर?
हो.
हं, चालेल मग ठेवते मी, करते शेअर.
हो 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 हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.